बदलापूर घटनेचा निषेध करत चित्रकार विपुल मिरजकर यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून मुली वाचवा हा संदेश दिला.
महिलांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूरचे चित्रकार विपुल मिरजकर यांनी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर मुलींना वाचवा असा संदेश रेखाटून बदलापूर आणि कोलकाता इथं झालेल्या अत्याचारावर वेगळ्या पद्धतीनं निषेध नोंदवला. या कलाकृतीतून विपुल मिरजकर यांनी मुली वाचवा मुली शिकवा या संदेशाबरोबरच मुलींवरील अत्याचार थांबवा असा संदेश सर्व पालकांसमोर देण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी प्रशालेतील एक हजाराहून अधिक पालक उपस्थित होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका गीता सादुल यांनी मुलींना आणि पालकांना संरक्षणात्मक आणि प्रबोधनात्मक संदेश दिले.
कोणत्या मुलीच्या डोळ्यात अश्रू येणार नाही याची समाज म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घेऊया. आणि केवळ मुलींवरच अत्याचार होतात असं नाही, तर मुलांना देखील आपण संदेश द्यायला पाहिजे की मुलींची अशी छेड नाही काढायला पाहिजे. संस्कार हे घरातून व्हायला पाहिजे. अत्याचार आता मुली सहन करणार नाहीये. मुली ह्या जसं साक्षात सरस्वती मातेचे रूप आहे, लक्ष्मीचे रूप आहे, तशी ती वेळ प्रसंगी महिषासूर मर्दिनी आहे.
या प्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, सचिव दशरथ गोप, शाळेच्या मुख्याध्यापिका गीता सादुल यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.